सोलापूर जिल्ह्यातील जवळपास अठ्ठ्याऐंशी गावांना महापुराचा फटका बसला असून उभी पिके पूर्णपणे आडवी झाली आहेत. अनेक ठिकाणी जमिनीची माती खरवडून वाहून गेली आहे. या सर्व शेतीचे पंचनामे सध्या सुरू असून आठ ते नऊ ऑक्टोबरपर्यंत हे पंचनामे पूर्ण केले जाणार असल्याचे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितले. माढा तालुक्यातील केवड येथील पूर परिस्थितीची जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पाहणी केली. यावेळी त्यांनी ट्रॅक्टरमधून शेतीच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी संपर्क साधून त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. यावेळी प्रांताधिकारी जयश्री आव्हाड, तहसीलदार संजय भोसले उपस्थित होते. सोलापूर जिल्ह्यात जवळपास साडेचार लाख हेक्टर क्षेत्रावरील पिके संपून गेली असून आता पंचनामे झाल्यावर नेमका आकडा समोर येईल असे त्यांनी सांगितले. केवड गावात वीस वीस फूट जमिनीला खड्डे पडले असून अशा ठिकाणी या शेतकऱ्यांचे पुनर्वसन करण्याशिवाय दुसरा पर्याय नसल्याचेही त्यांनी सांगितले. सध्या पूरग्रस्त गावातील बाधित नागरिकांना धान्य, दहा हजार रुपयांची रोख मदत आणि पशुपालकांसाठी चारा व मुरघास याचे वाटप सुरू असल्याचे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितले. पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्या वेदना सांगितल्या. आमचं पुनर्वसन करावं अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी केली आहे. आमच्या जमिनी पूर्णतः खरवडून गेल्या आहेत. पंधरा ते वीस फुटांचे खड्डे जमिनीला पडले आहेत. त्यामुळे यातून काही उत्पादन येण्याची अपेक्षाच नसल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. सरकारने आम्हाला तोकडी मदत न करता भरीव मदत करावी, या संकटातून बाहेर काढावे अशी मागणीही शेतकऱ्यांनी केली आहे.